नमस्कार मंडळी, रेशमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. वेट लॉस करताय का? करत असाल तर ही रेसिपी तुमच्यासाठी, भरपूर प्रोटीन असलेली आणि मस्त अशी पिवळ्या मुगाची भाजी आहे ही. मूग सकाळी असे मी भिजत ठेवले होते, रात्री कपड्यात बांधून ठेवले, सकाळी असे मस्त असे मोड आले होते मुगांना. खूप झाले हे भिजून, त्यामुळे आता मी यातले मूग काढून घेणार आहे आत्ताच्या भाजीसाठी आणि बाकीचे ठेवून देणार आहे फ्रीजमध्ये. किती मस्त मोड आले आले आहेत. अगदी हाय प्रोटीन असा हा हे आहे भाजी आहे. अगदी साधी सिंपल आहे आणि टेस्टला म्हणा तर खूपच चांगली आहे. असं वाटणार नाही की वेट लॉस करतोय आणि त्याच्यासाठी खातोय म्हणून. आता एक फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी डब्बा घेतला, याच्यामध्ये मी हे मूग ठेवून देणार आहे. मूग असे सुकल्यासारखे या डब्यामध्ये ठेवल्यामुळे होत नाहीत, आहे तसे फ्रेश राहतात. आता याच्यामध्ये ठेवून आपल्याला भाजीला लागणार आहे तेवढे मूग मी काढून घेतलेले आहेत एका बाउलमध्ये. चला आता हे डब्याला पॅक लावून, डब्याला झाकण पॅक लावून फ्रीजला ठेवून देते आणि मस्त अशी आता उरलेल्या मुगाची आपण भाजी करून घेऊयात. आता मूग चांगले भाजून घेणार आहोत चरचर आपण, त्यामुळे जे आपल्या आमटीवरती फोलपाट्या येतात मुगाची ती येणार नाहीत आणि मुगाची भाजी अगदी टेस्टी आणि रुचकर होईल. चला आता डबा पॅक बंद करून घेतलेला आहे, ठेवून देते. मूग घेतलेले आहेत. चला कढई गरम करायला ठेवली आहे. थोडंसं बेसिक सामग्री काय घेतलेली आहे ते दाखवते मी तुम्हाला. एक मोठा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, टोमॅटो घेतलेला आहे मीडियम आकाराचा लालसर, अद्रक लसूण ठेचून घेतलेला आहे थोडंसं, कढीपत्त्याची 4 ते 5 पानं घेतलेली आहेत. चला कढई आपली कडकडीत गरम झालेली आहे, याच्यामध्ये मूग ॲड करून घेतले. मूग चांगले चरचर मस्त आवाज येईपर्यंत छान असे भाजून घ्यायचे आहेत. मूग भाजून घेतल्यानंतर काढून घ्यायचे बाउलमध्ये आणि स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यामुळे सगळी मुगाची टरफलं निघून जातात आणि आपल्या आमटीवरती येत नाहीत. आता कढईमध्ये अर्धा पळी इतकं तेल घातलंय, म्हणजेच पोह्याचा 1 चमचा म्हटलं तरी चालेल. जिरे घालणार आहे फोडणीसाठी. जिरे चांगले तडतडले की कढीपत्ता घालायचा. भाजीची फोडणी अगदी मस्त बसली की खूप छान लागते भाजी. अद्रक लसूण घातलेला आहे, चांगलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तेही चांगलं परतून घ्यायचं, अगदी उग्रवास जाईपर्यंत. हे चांगलं भाजून झाल्यानंतर जो मीडियम आकाराचा बारीक कांदा चिरून घेतला होता तोही याच्यामध्ये ॲड करून घेते. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मस्त असा परतून घेणार आहे कांदा. कांदा सगळ्या अद्रक लसूण व्यवस्थित भाजलं गेलं की भाजीला खूप छान चव येते. घरचे मूग होते हे, भिजत घातल्यामुळे त्याला तर अप्रतिम असे चव येते. गावावरून आणलेले मूग आहेत हे. चला आता कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मस्त असा भाजून घेऊयात. आता कांदा चांगला मस्त असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतला. थोडासा एक चिमूटभर हिंग घालून घेतला, हिंगही चांगला भाजून घ्यायचा.
आता टोमॅटो ॲड करून घ्यायचे. टोमॅटो ही चांगला मऊसर होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला याच्यामध्ये. आता सुक्या मसाल्यांमध्ये फार काही घातलेलं नाही आहे, फक्त धनाजिरा पावडर घातलेली आहे आणि आपला घरगुती घाटी मसाला. हा मसाला असला की दुसऱ्या कोणत्याच मसाल्याची मला गरज वाटत नाही. साठवणीचा घरगुती मसाला म्हणजे अप्रतिम अशी चव येते कोणत्याही भाजीला. फक्त आता हा मसाला घातल्यानंतर चांगला परतून घेतला. मूगही मस्त असे धुवून घेतलेले आहेत, तेही घालून घेतले. आता गॅस मिडियम केलेला आहे. मुगातलं पाणी आटेपर्यंत आपल्याला चांगलं परतवून घ्यायचं आहे. आता जर मुगाची उसळ तुम्हाला खायची असेल तर याच्यात तिखटाचं प्रमाण थोडं कमी करून अशीच मूग थोडे शिजवून घेतले की झाली मुगाची उसळ. पण मला आमटी हवी आहे म्हणून मी आता यातलं सगळं पाणी आटवून घेणार आहे मस्त असं. आणि आमटीमध्ये घालण्यासाठी गरम पाणी करून घेणार आहे. गरम पाण्यामुळे छान अशी चव येते आपल्या आमटीला. त्यामुळे आता मी बाजूला गॅसवरती 2 ग्लास इतकं पाणी ठेवणार आहे. आपल्याला तो जेवढा रस्सा हवा आहे तेवढं गरम पाणी करत ठेवायचं. आणि मूग मात्र मीडियम गॅसवरती चांगले असे पाणी आटेपर्यंत आटवून घ्यायचे. 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे इथं मी, छोटे ग्लास आहे ते. आता गॅसवरती ठेवून घेते. पाण्याला चांगली उकळी आली की मगच ॲड करून घेणार आहे. तोपर्यंत चांगलं मसाले आणि मूग परतून घ्यायचे, छान असे परतून घ्यायचे आणि वरून गरम पाणी घालायचं. मस्त असं थोडं तेल घातलं तरी छान अशी तरी आल्यासारखं दिसतं आणि खातानाही खूप छान लागतं. आता पाहू शकता 1-2च मिनिटात आपल्या मुगातलं पाणी आटलेलं आहे आणि सुट्टे झालेले आहेत मूग. थोडंसं अजून परतून घ्यायचं आपण. याच परतण्यामुळे आणि व्यवस्थित फोडणी करण्यामुळे आपल्या भाजीला खूप चांगली चव येते. आता पाणीही खूप उकळलं होतं, मी याच्यामध्ये घालून घेतलं. आता गरम पाणी घातल्यामुळे अगदी कमी तेल घालून ही भाजी किती छान झालेली आहे पाहू शकता तुम्ही. रंगही खूप सुरेख आलेला आहे. हा आपल्या घाटी मसाल्याचा हे आहे, कमाल आहे. मीठ घालायचं चवीनुसार आणि बारीक गॅस करायचा आणि 5 मिनिटासाठी चांगले मूग शिजेपर्यंत, मऊसर होईपर्यंत शिजवून घ्यायची भाजी. हो, आणि उकळी आल्यानंतर 1 चमचा शेंगदाण्याचं, भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर घालायची, म्हणजेच कूट घालायचं. प्रत्येक मराठी माणसाच्या घरात शेंगदाण्याचं कूट हे नक्की असतं, त्यामुळे 1 चमचा घालायचं. कॅल्शियम अगदी भरपूर प्रमाणात शेंगदाण्यामुळे मिळतं, त्यामुळे आपल्या भाज्यांना कूट घातल्यामुळे वरून कॅल्शियमला सप्लिमेंट वगैरे घ्यायची काहीच गरज नाही आहे. रोजच्या भाजीला असं 1 टीस्पून इतकं शेंगदाण्याचं कूट घातलं तर अगदी व्यवस्थित आपल्या शरीराला कॅल्शियमही मिळतं आणि भाज्याही खूप छान लागतात. चला आता 1 चमचा घालून घेतलेला आहे. बारीक गॅसवरती मूग मऊसर होईपर्यंत भाजी आता शिजवून घेऊयात आपण. मऊसर मूग शिजल्यामुळे पोटाला त्रास होत नाही. कोणाला मूग खाल्ल्यानंतर पोटाला त्रास होतो तर असे मूग व्यवस्थित शिजवून घेतले तर अजिबात त्रास होणार नाही. आता 5 ते 7 मिनिटात आपली भाजी रेडी झालेली आहे.
व्यवस्थित अशी शिजवून घेतली. बघू शकता अशी मऊसर असे मूग होईपर्यंत मस्त शिजवून घेतलेली आहे. चला आता प्लेटिंग करून घेऊयात. इथे प्लेट घेतलेली आहे, याच्यामध्ये गरमागरम अशी भाजी घ्यायची. चपाती, भाकरी, भात कशासोबतही तुम्ही खाऊ शकता. अप्रतिम अशी भाजी लागते ही.
पाऊस येत असेल तर अशी गरमागरम भाजी करायची, चपाती भाकरी भातासोबत खायची. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि रेसिपी आवडली तर रेशमाज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत राहा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवरती पाहत राहा.
भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. आणि स्वस्त खा आणि मस्त राहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब. अशी मस्त अशी भाजी आपली रेडी आहे. या जेवायला सगळ्यांनी. स्वस्त खा आणि मस्त राहा. बाय.